माझं नाव कावेरी आहे आणि आज जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती एका अशा माणसाची आहे जो मला नशिबाने मिळाला होता. त्यांचं नाव अर्जुन आहे. त्यांचं बालपण वेगळंच होतं. कुणाच्या कुशीत झोपावं, कुठे कुणाच्या मांडीवर मस्तक ठेवावं हे त्यांना कधी माहीतच नव्हतं. कारण लहानपणीच त्यांचे आई वडील एका अपघातात गेले होते आणि त्यांच्याजवळ त्यांच्या आई बाबाच्या फक्त आठवणी उरल्या आणि दुःख. पण त्यांच्या नशिबात देवाने एक मायाळू मावशी दिली होती. ती त्यांच्या आईसारखीच होती. तिने त्यांना स्वतःच्या पंखाखाली घेतलं, प्रेम दिलं, शिक्षण दिलं आणि जगण्याची ताकद दिली. अर्जुन मला नेहमी म्हणायचे, आई वडील नव्हते पण मावशीने जे दिलं ना ते प्रेमाच्या पलीकडचं होतं. ती नसती तर मी नसतो. अर्जुन मोठे झाले, शिकले आणि एक दिवस माझ्या आयुष्यात आले, जेव्हा ते मला पाहायला आले. पहिल्यांदा जेव्हा मी अर्जुनला पाहिलं, ते काही बोलले नाही, पण त्यांचे डोळे खूप काही बोलत होते. ते शांत होते, स्थिर होते, पण त्यांच्या डोळ्यात पाहिलं की काहीतरी वेदना जाणवत होती. माझी आई मला म्हणाली, कावेरी, तो मुलगा चांगला आहे, आई वडील नाहीत, पण माणूस 100% खरा आहे. आणि मी फक्त हसून म्हणाले, आई, मला त्यांच्या घरचं काही नको, पण त्यांच्या डोळ्यात जर मला स्वच्छ सुंदर मन सापडलं तर मी नक्की हो म्हणेन. आणि तेच झालं. त्यांचं स्वच्छ सुंदर मन मी पाहिलं. आमचं लग्न झालं, साधं झालं, पण खूप सुंदर. ते सकाळी उठल्यावर दररोज मला म्हणायचे, तू सकाळी दिसलीस की वाटतं दिवस आपोआप चांगला होईल. तेव्हा मी त्यांना म्हणायचे, बरं झालं मी आरतीचं ताट नाही, नाहीतर रोज मला नमस्कार करावा लागला असता. तेव्हा ते हसायचे आणि मी त्या हसण्यात हरवून जायचे. आणि त्यांचं हसणं म्हणजे एका घरात दिवा लावल्यासारखं वाटायचं. एकदा मला ताप आला होता, संपूर्ण अंग दुखत होतं, मला थकल्यासारखं वाटत होतं. पण अर्जुन रात्रभर माझ्या उशाशी बसून राहिले. मला औषधं पाणी पाजवायचे, कपाळावर थंड फडके ठेवायचे आणि मी म्हणायचे, झोपा ना आता, मी ठीक आहे. पण ते मला म्हणायचे, नाही, तू आराम कर, मी आहे तुझ्याजवळ, तू शांत झोप. आणि माझ्या डोक्यावर हात फिरवत मला झोपी घालायचे. हेच त्यांचं प्रेम होतं. बोलकं नव्हतं, पण खूप खोल आणि जिव्हाळ्याचं होतं.
कधी कधी आम्ही दोघं संध्याकाळी गच्चीवर बसायचो, चहा घेत घेत स्वप्न रंगवत बसायचो. तेव्हा ते मला म्हणायचे, कधी कधी वाटतं आपण खूप उशिरा भेटलो. तेव्हा मी डोकं त्यांच्या खांद्यावर टेकवत म्हणायचे, नाही हो, योग्य वेळेवर भेटलो, उशीर नव्हता. देवाचं वेळापत्रकच असं होतं. काही महिन्यांनी देवाने आम्हाला एक सुंदर वरदान दिलं, एक सुंदर गोंडस मुलगा दिला. तो अगदी अर्जुनसारखा दिसायचा आणि मी म्हणायचे, हा बघा तुमच्यासारखाच हसतो. तेव्हा अर्जुन डोळे मिटून त्याचा हात धरायचे आणि म्हणायचे, माझ्या आयुष्यात जे प्रेम नव्हतं ते सगळं मी त्याला देणार आहे कावेरी. पण एके दिवशी अर्जुन थकल्यासारखे वाटले. चहा प्यायले नाही, कामावर गेले नाही. त्यांना ताप, थकवा, खोकला आला. तेव्हा मी म्हणाले, चला आपण डॉक्टरकडे जाऊया. तेव्हा अर्जुन मला म्हणाले, कावेरी काही नाही ग, तुला त्रास नको, थोडंसं आराम केलं की 1-2 दिवसात मी बरा होईन. पण आतून मला जाणवत होतं काहीतरी बरोबर नाही. मग मी अर्जुनला घेऊन डॉक्टरकडे गेले. डॉक्टरांनी अर्जुनचं चेकअप केलं, इंजेक्शन, गोळ्या वगैरे दिले आणि नाही कमी झालं तर परत 2 दिवसांनी यायला सांगितलं. पण 2 दिवस गेले, 8 दिवस गेले, तरी अर्जुनचा थकवा आणि ताप कमी होत नव्हती. मग डॉक्टरांनी अर्जुनचे काही टेस्ट केले आणि त्या टेस्टचे रिपोर्ट आले. डॉक्टर शांत आवाजात आम्हाला म्हणाले, अर्जुनला स्टेज 2 कॅन्सर आहे. डॉक्टरचे बोलणे ऐकून माझ्या कानात आवाज बंद झाला आणि डोळ्यातलं पाणी माझ्या गालावरून गळायला लागलं आणि अर्जुन माझ्याकडे पाहत बसले, काही न बोलता. मी त्यांचा हात माझ्या हातात घेत म्हणाले, हेही दिवस निघून जातील, तुम्ही लढा, मी आहे ना. आणि उपचार सुरू झाले, केमो सुरू झाले. त्यांचे केस गळाले, चेहरा सुकला, पण त्यांचे शब्द, बोलणं अजूनही सुंदर होतं. एक दिवस ते माझं गाल धरून म्हणाले, तू अजूनही सुंदर वाटतेस ग. माझे केस गेलेत, पण तू मला माझ्या केसांमधून नव्हे तर हसण्यातून पाहतेस ना. तेव्हा मी हसले आणि म्हणाले, प्रेम केसांमध्ये नाही असतं, ते नजरेत असतं आणि तुम्ही अजूनही माझ्या नजरेत आहात. तेव्हा ते हसले, पण दोघांच्याही डोळ्यात पाणी होतं. एका दिवशी अर्जुन मला म्हणाले, कावेरी, एक शेवटची इच्छा आहे, तुझ्या हातचा चहा आणि गच्चीवर बसून प्यायचा आहे. मी त्यांना हॉस्पिटलमधून घरी आणलं, गच्चीवर झोपायला लावलं आणि त्यांच्यासाठी एक कप चहा केला.
तेव्हा ते माझा हात आपल्या हातात धरून म्हणाले, कावेरी, मला पुढच्या जन्मात सुद्धा तुझ्याच हातचा चहा प्यायचा आहे. मला प्रत्येक जन्मात बायको म्हणून तूच हवी आहेस. दोघांचेही डोळे पाणावले. नंतर अर्जुन आमच्या मुलाच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाले, तुझंही नशीब देवाने माझ्यासारखंच लिहिलं आहे. तुझ्याही नशिबात आयुष्यभर वडिलांचं प्रेम नाही. माझ्या बाळा, मला माफ कर. त्या रात्री ते माझ्या मांडीवर डोकं ठेवून झोपले. त्यांचा श्वास मंद होत होता, पण त्यांनी माझा हात घट्ट धरला होता. तेव्हा मी त्यांच्या केसांवरून हात फिरवत म्हणाले, थोडं थांबा ना अजून, मला अजून वेळ हवा आहे तुमच्यासोबत. पण त्यांनी माझ्या हातावर आपलं थकलेलं डोकं टेकवलं आणि हळू आवाजात म्हणाले, कावेरी, मी तुझ्या श्वासात आहे, तुझ्या आवाजात आहे आणि तुझ्या मिठीत आहे. जेव्हा तू स्वतःला आरशात बघशील, माझं प्रेम तिथं दिसेल तुला. आणि त्या क्षणी त्यांचा श्वास थांबला. आज ते नाहीत, पण माझं बाळ आहे, आमचं प्रेम आहे. माझा मुलगा रोज सकाळी उठून अर्जुनसारखं हसतो आणि मी स्वतःला सांगते, ते गेले नाही, ते एका छोट्याशा हसण्यात परतले. मी अजूनही चहा करते, गच्चीवर बसते आणि त्यांच्या आठवणींशी बोलते. त्यांचा फोटो दररोज हसतो आणि मी म्हणते, अर्जुन होते म्हणून मी आहे आणि मी आहे म्हणून त्यांचं प्रेम अजूनही जिवंत आहे.